नमस्कार मंडळी, माझं नाव निकिता. शांती, भक्ती आणि अध्यात्माच्या या पवित्र प्रवासात मी तुमचे मनपूर्वक स्वागत करते. इथे आपण अनुभवतो देवत्वाचं तेज, कथेतील ज्ञान आणि मंत्रातील शक्ती. चला तर मग आजच्या या दिव्य प्रवासाची सुरुवात करूया. श्री स्वामीचरित्र सारामृत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञान तमश्छेदका भास्करा पूर्ण साक्षी परा तत्परा भक्ता खरा सदयतू. अक्कलकोट नगरात एक तपपर्यंत स्वामी राजवास करीत. भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चहूकडे, कोणासी पडता साकडे धाव घेती स्वामींकडे. राजे रजवाडे थोर थोर. तेव्हा कित्येक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयांसी. बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी. एकदा तयाचे अंतरी विचारा ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मान करी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपवर तयाप्रती. कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी, तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन, कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर. तो बोलता झाला उत्तर नृपा लागी परियेसी. आपली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी, तरी मी आणीन तयांसी निश्चय मानसी असू द्या. ऐसे ऐकोनी उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी सभाही समग्र आनंदित झाली. नृपतीसह सकळ जने त्यापरी तात्यासी सन्माने गौरवोनी मधुर वचने यशस्वी होऊन म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुणी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुणी भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी त्यांची भक्ती राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामी सेवा. ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी, या नगरातून स्वामींसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर. लढवून युक्ती थोर कार्य आपण साधावे. करुणी नाना पक्वान्ने करीती ब्राह्मण भोजने दिदली बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामींची या पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती जेणे सेवे करी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वदा. ऐशी आणि काही न झाले केले तितुके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयांसी. मग लढविले एक, एक युक्ती एकांती गाठुनी चोळप्पा प्रती त्याज लागी विनंती करीती बुद्धिवाद सांगती त्या.
जरी तुम्ही समर्थांसी घेऊन याल बडोद्यासी, मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्येण सर्व वशाहा. चोळप्पासी लागली आशा, तयांच्या अंतरी भरवसा जहांगिरीचा बहुसाल. चोळप्पाने कर जोडूनी विनंती केली मधुरवचनी, कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन, आपुलाही योग्य सन्मान तेथेच आता होईल. ऐसे ऐकोनिया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती, मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त. पंचमोध्याय गोडहा. श्रीरस्तु. शुभं भवतु.